श्री dnyaneshwari adhyay तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक दोनशे एक पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. किंबहुना ऐसी चिन्हे जया देखशी, जाणतया ज्ञानेशी शेज झाली. किंबहुना अशी अशी चिन्हे ज्याचे ठिकाणी तू पाहशील त्याला आत्मज्ञानाचे अंतरुण झाले असे समज. पै अमानित्व पुरुषी ते जाणावे इही मिशी, आता अदंबाची ओळखीशी सौरसू देवो. या चिन्हांच्या द्वारा पुरुषाच्या ठिकाणी अमानित्व बांधले आहे असे जाणावे. आता अदंबित्वाची सुलभ रीतीने ओळख करून देतो ती ऐक. तरी अदंबित्व ऐसे लोभियाचे मन जैसे, जीव जाओ परिनुमसे ठेविला ठावो. आता अदंबित्व असे आहे ज्याप्रमाणे लोभी मनुष्याचे मन प्राण जाण्याचा प्रसंग आला तरी गुप्त ठेवलेले धन कोठे ठेवले हे कळू देत नाही. तया परी किरीटी पडिलाही प्राण संकटी, तरी सुकृत न प्रगटी आंगे बोले. त्याप्रमाणे अर्जुना, प्राणावर संकट आले तरी आपले केलेले पुण्यकर्म जो शरीरचेष्टेने किंवा वाचेने प्रगट करीत नाही. खंडाने आला पाना पळवी जेवी अर्जुना, काल पवी पन्यांगना वडीलपण. ज्याप्रमाणे अर्जुना नाठाळ गाय आलेला देखील पाना सोडत नाही किंवा वेश्या आपले वाढते वय लपवण्याचा प्रयत्न करते. आढ्यू आतुडे आडवी मग आढ्यता जेवी हारवी, नातरी कुळवधू लपवी अवेवाते. श्रीमंत मनुष्य अरण्यात सापडला असता ज्याप्रमाणे आपल्या श्रीमंतीचा डामडौल सोडून देतो किंवा कुलीन स्त्री आपले अवयव झाकून घेते. नाना कृषी वळू आपुले पांगुरवी पेरिले, तैसे झाकी निपजले धान्यपुण्य. किंवा ज्याप्रमाणे शेतकरी आपले पेरलेले धान्य मातीने झाकून टाकतो त्याप्रमाणे जो आपले केलेले दानाधिक पुण्यकर्म कोणाला कळू देत नाही. वरी वरी देहो न पूजी लोकांते न रंजी, स्वधर्मू वाग्ध्वजी बांधो नेने. वर वर देहाची पूजा करण्याची जो इच्छा करीत नाही, लोकांच्या मनासारखे बोलून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करीत नाही व जो आचार आचरलेला धर्म वाणीरूपी ध्वजावर बांधत नाही, म्हणजे आचरलेल्या धर्माचा तोंडाने तो जो डांगोरा पिटू इच्छित नाही. परोपकारू न बोले न मिरवी अभ्यासिले, न शके विकू जोडले स्फीतीसाठी.
दुसऱ्यावर केलेला परोपकार जो बोलून दाखवीत नाही, केलेल्या शास्त्राभ्यासाचा जो गाजावाजा करीत नाही आणि जोडलेले पुण्य प्रतिष्ठा मिळवण्याकरता कधी खर्च करू इच्छित नाही. शरीर भोगाकडे पाहता कृपणू आवडे, एरवी धर्मविषयी थोडे बहु न म्हणे. शरीराने विषय सुखाचा भोग घेताना पाहिले असता तो अत्यंत कृपण दिसतो, पण धर्माचे आचरण करण्यात मात्र तो थोडे बहु म्हणत नाही. म्हणजे भोगाविषयी तो कृपण असतो व धर्माविषयी अत्यंत उदार असतो. घरी दिसे साकड, देहीची आयती रोड, परिदानी जया होड सुरतऋषी. घरात पाहता अत्यंत दारिद्र्य आणि देहाची तयारी पाहता अत्यंत क्षीण, पण दान करण्यात जो कल्पतरुशी पैज बांधतो. किंबहुना स्वधर्मी थोरू, अवसरी उदारू, आत्मचर्चे चतुरू, एरवी वेडा. फार काय सांगावे, स्वधर्माचे आचरण करण्यात जो अत्यंत निष्ठावंत, प्रसंगविशेषी उदार आणि आत्मस्वरूपाची चर्चा करण्यात अत्यंत कुशल असून बाकी व्यवहारकाळी जो वेड्यासारखा वागतो. केळीचे दळवाडे हळू पोकळ आवडे, परी फळोनिया गाढे रसाळ जैसे. केळीचे अंग सुकुमार व पोकळ असते, पण ती जशी घट्ट व रसाळ अशा फुलरूपाने फळते. का मेघाचे अंग झील, दिशे वारेनी जैसे जाईल, परिवर्षती नवल घनवटते. मेघाचे अंग इतके पातळ असते की वाऱ्याने उडून जाईल असे ते दिसते, पण त्यातून होणाऱ्या पाण्याचा वर्षाव मात्र घनदाट असतो. तैसा जो पूर्णपणी पाहता धाती आयनी, एरवी तरी वाणी तोची ठावो. त्याप्रमाणे ज्या त्याचे पूर्णपण पाहता पाहण्याची इच्छा तृप्त होते. एरवी वर वर पाहता तोच सर्व अपूर्णतेचे ठिकाण दिसतो. हे असो या चिन्हांचा नटनाचू ठाई जयाच्या, जाण ज्ञान तयाच्या हाता चढे. हे असो, ज्याच्या ठिकाणी अशी ही चिन्हे मूर्तिमंत दिसून येतात त्यालाच आत्मज्ञान प्राप्त होते असे समज. पैगा अदंबपण म्हणितले ते हे जाण, आता ऐक खून अहिंसेची. अर्जुना, अदंबपण सांगतो म्हणून जे मी म्हटले ते हे होय. आता अहिंसेची खून सांगतो ती ऐक. तरी अहिंसा बहुती परी बोलिली असे अवधारी, आपुलालिया मतांतरी निरूपिली. निरनिराळ्या लोकांनी आपापल्या भिन्न भिन्न मताप्रमाणे अहिंसेचे निरूपण केले असल्यामुळे ती पुष्कळ प्रकारांनी बोलली गेली आहे, ती आता ऐक. परी ते ऐसी देखा जैशा खांडूनिया शाखा, मग चिया बुडका कुंपकीजे. पण त्यांची ती अहिंसा ज्याप्रमाणे झाडाच्या डहाळ्या तोडून त्यांचे झाडाच्या बुडाशी कुंपण करावे त्याप्रमाणे आहे. पहा. का बाहू तोडूनी पचविजे, मग भुकेची पीडा राखीजे, नाना देऊळ मोडूनी कीजे पौळी देवा. किंवा हात आपला हात तोडून शिजवावा व त्या योगाने आपली भुकेची पीडा नाहीशी करावी, अथवा देऊळ पाडून त्या सामग्रीचे देवाला आवार करावे. तैसी हिंसाची करुणी अहिंसा, निपजविजे हा ऐसा, पै पूर्वमीमांसा निर्णो केला. त्याप्रमाणे हिंसा करूनच अहिंसा साधली पाहिजे असा पूर्वमीमांसा शास्त्राने निर्णय केला आहे. जे अवृष्टीचे निउपद्रवे गादले विश्व आगवे, म्हणून पर्जन्येष्टी करावे नाना याग. त्यांचे मत असे की पाऊस न पडल्यामुळे नाना प्रकारचे दुर्भिक्षादी उपद्रव निर्माण होऊन सर्व जग त्रस्त झाले असता पाऊस पडावा म्हणून पर्जन्य इष्टीसारखे नाना प्रकारचे याग करावेत. तव तिये इष्टीची आबुडी, पशु हिंसा रोकडी, मग अहिंसेची थडी कैची दिसे. तर त्या इष्टीतच नेमकी पशुहिंसा केली जात असल्यामुळे मग अहिंसेचे पैलतीर कसे दिसणार? पेरिजे नुसदी हिंसा, तेत उगवेल काय अहिंसा, परी नवल बापा दिवसा या याज्ञिकांचा. केवळ हिंसेची पेरणी केल्यावर अहिंसा रूपाने ती उगवेल काय? पण अर्जुना, याज्ञिक लोक या हिंसामय कर्मालाच अहिंसा म्हणण्याचे धाडस करतात याचे नवल वाटते. आणि आयुर्वेदू आगवा, तो याच मोहरा पांडवा, जे जीवा कारणे करावा जीवघातू. आणि अर्जुना, संपूर्ण आयुर्वेद तर एक जीव वाचवण्याकरता दुसऱ्या जीवाचा घात करावा असे सांगत असल्यामुळे अशा हिंसेचाच पुरस्कार करणारा आहे. नाना रोगे आहाळली, लोळती भूते देखिली, ते हिंसा निवारावया केली चिकित्सा का. नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेले व दुःखांनी तळमळत असलेले जीव पाहून त्यांची ती पीडा नाहीशी करण्याकरता औषधोपचार केला जातो. तव ते चिकित्से पहिले, एकाचे कंद खणविले, एका उपडविले समोरी सपत्री. पण औषधोपचार करण्यापूर्वी एखाद्या वनस्पतीचे कंद खणून आणविले जातात किंवा एखादी वनस्पती पानमुळासह उपटून आणविली जाते. एके आड मोडविली, अजंगमाची खाल काढविली, एके गर्भिणी उकडविली पुटामाजी. एखादी वनस्पती मधूनच मोडून आण आणवली जाते. कोण्या निर्जीव अशा वनस्पतीची सालच काढविली जाते. कित्येक फुलाफळाला येत असलेल्या वनस्पती घेऊन पुटपाकाच्या योगाने उकडून कडविल्या जातात.
अजातशत्रू तरुवरा सर्वांगी देवविल्या शिरा, ऐसे जीव घेऊनी धनुर्धरा कोरडे केले. कोणालाही शत्रू न समजणाऱ्या झाडांच्या सर्व अंगावर त्यांचा रस काढण्याकरता घाव दिले जातात. याप्रमाणे अर्जुना त्यांचे जीव घेऊन त्यांना रसरहित केले जाते. आणि जंगमाही हात लावणी काढिले पित्त, मग राखिले शिनत आणि जीव. आणि एवढेच नाही तर सजीव प्राण्यासही हात लावून त्यांचे पित्त काढले जाते व इतर दुःखी जीवांचे रक्षण केले जाते. अहो वस्ती धवळारे मोडुनी केली देव्हारे, नागुनी व्यवहारे गवांदी घातली. अहो असे करणे म्हणजे नांदत असलेले मोठमोठे वाडे मोडून देवळे करण्यासारखे किंवा लबाडीच्या व्यवहाराने लोकांना लुबाडून अन्नसत्र घालण्यासारखे होय. मस्तक पांघुरविले तव तळवटी उघडे पडले, घर मोडूनी केले मांडव पुढे. ढुंगणाचे सोडून मस्तकास गुंडाळे तर खालचे अंग उघडे पाडले, घर मोडून पुढे मांडव केला. नाना पांघुरणे जाळुनी जैसे तापणे, का झाले अंग धुणे कुंजराचे. घरातील वस्त्रे जाळून तापत बसावे म्हणजे शेकत बसावे अथवा हत्तीचे अंग धुवावे. नातरी बैल विकुनी गोठा, पुसा लावणी बांधिजे गाठा, या करणी की चेष्टा काही हसो. किंवा बैल विकून गोठा बांधावा, रागूला सोडून देऊन त्यासाठी पिंजरा बांधावा, हे योग्य करणे म्हणावे की मरकट चेष्टा म्हणून हसावे. एकी धर्माची आवाहनी, गाळू आदरिले पाणी, तव गाळीत या आहाळणी जीव मेले. धर्ममार्गाप्रमाणे कोणी पाणी गाळून पिऊ पाहतात, पण त्या गाळण्याच्या त्रासाने जीव मरतात. एक न पचवितीची कण, ये हिंसेचे भेन, तेत कदरतले प्राण तेची हिंसा. कोणी हिंसा घडेल ह्या भीतीने अन्न शिजवीत नाहीत, पण त्या योगाने प्राण व्याकुळ होतात, ती हिंसाच होय. एवं हिंसाची अहिंसा कर्मकांडी हा ऐसा, सिद्धांतू सुमनसा ओळखे तू. हे निर्मळ अंतःकरण असलेल्या अर्जुना, याप्रमाणे सर्व कर्ममार्गामध्ये हिंसाच अहिंसा होय असा सिद्धांत आहे असे जाण. पहिले अहिंसेचे नाव आम्ही केले जव, तव स्फूर्ती बांधली हाव येमती. प्रथम जेव्हा आम्ही लक्षण सांगण्याकरता अहिंसेचे नाव घेतले तेव्हा वरील माता मतातील अहिंसेचा विचार एकदम मनात आला आणि ती सदोष लक्षणे वगळून अहिंसेचे शुद्ध लक्षण कसे करता येईल. तरी कैसे नियया ते गाळावे, म्हणून पडिले बोलावे, तेवीची तुवाही जाणावे ऐसा भाव. म्हणून इतरांनी केलेली अहिंसेची लक्षणे सांगावी लागली व तुलाही ती समजावी असा त्या सांगण्याचा अभिप्राय होता. बहुत करुणी किरीटी हाची विषो ये गोठी, एरवी का आडवाटी धावी जेलगा. अर्जुना, अहिंसेविषयीची इतर मते सांगताना विशेषतः हाच उद्देश मनात होता, नाहीतर आडवाटेने जाण्याचे कारणच काय.
आणि स्वमताच्या निर्धारा लागून या धनुर्धरा प्राप्ता मतांतरा निर्वचू कीजे. आणि अर्जुना, आपलेच मत योग्य आहे असा निश्चय होण्याकरता त्याविषयी असलेली दुसरी मतेही सांगून त्यातील दोष दाखवावे लागतात. ऐसी हे अवधारी निरूपिती परी आता यावरी मुख्य जेगा. याप्रमाणे अशीच विषय निरूपण करण्याची पद्धती आहे हे लक्षात ठेव. आता अहिंसेविषयी इतर मते सांगितल्याप्रमाणे ज्यात स्पष्टपणे आत्मज्ञान दिसून येते ते स्वमत बोली जेल अहिंसे रूप की जेल जिया उठलिया तुल ज्ञान दिसे. असे जे मुख्य व आमचे मत आहे त्या मतानुसार अहिंसेचे स्वरूप प्रगट करणार आहोत. परी ते अधिष्ठिले नियांगे जाणीजे आचरते निबगे जैसी कसवटी सांगे वाणिया ते. पण ज्याप्रमाणे सोन्याचा कस कसोटी सांगते त्याप्रमाणे अहिंसा अंगी बांधली असता ती आचरणाच्या द्वारा जाणली जाते. तैसे ज्ञान मनाची भेटी सरिसेची अहिंसेचे बिंब उटी तेची ऐसे किरीटी परिसाता. त्याप्रमाणे ज्ञान व मन यांचा संबंध झाल्याबरोबर जे अहिंसेचे स्वरूप प्रगट होते ते अर्जुना असे असते. आता सांगतो ते ऐक. तरी तुरंगू नोलांडितू लहरी पायेन फोडितू साचलू न मोडितू पानियाचा. तरंगाला ओलांडून न जाता व तो पायाने न फोडता आणि पाण्याचा साठा न हालू देता वेगे आणि लेसा दिठी घालून या विसा जळी बकू जैसा पाऊल सुये. ज्याप्रमाणे बगळा आपल्या भक्ष्याकडे दृष्टी देऊन वेगाने पण हळू पाण्यावर पाय ठेवतो, का कमळावरी भ्रमर पाय ठेविती हळुवार कुचुंबेल केसर या शंका. किंवा कमळावरील परागाचे कोमल तंतू चुरगळले जातील अशी शंका घेऊन ज्याप्रमाणे भ्रमर कमळावर अत्यंत कोमलपणाने पाय ठेवतो, तैसे परमानुपा गुंतले जानुनी जीव सानुले कारुण्या माझी पाऊले लपुनी चाले. त्याप्रमाणे परमाणु परमाणु सूक्ष्मजीव भरले आहेत, म्हणून जे आपल्या चरणाला करुणेने आच्छादन करून म्हणजे त्या सूक्ष्म जीवाला देखील यत्किंचित दुःख होऊ नये अशी अंतकरणात दयावृत्ती बाळगून जमिनीवर पाय ठेवून चालतात. ते वाट कृपेची करीतू ते दिशाची स्नेह भरितू जीवातळी अंतरितू आपला जीव. ते चालताना संपूर्ण चालण्याचा मार्ग कृपेचा करून टाकतात, संपूर्ण दिशा प्रेमाने भरून टाकतात आणि जीवातळी आपला जीव अंतरतात. म्हणजे ज्ञानी पुरुषाच्या अंतकरणात दुसऱ्याच्या जीवाविषयी आपल्या जीवापेक्षाही अधिक कळवळा असतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
श्री सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापति महादेव की जय. पवनसुत हनुमान की जय. सद्गुरु भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ.